परंतु ते बंद पाईपलाईन नसल्यामुळं बरंचसं पाणी वाया जात आहे. त्याच्यामुळं पाण्याचा जो जास्तीत जास्त लाभ हा माझ्या सुपा परगणा भागातल्या सहकाऱ्यांना आणि शिरसोफळ परिसरातल्या सहकाऱ्यांना व्हायला पाहिजे, तशा पद्धतीनं होत नाही. आणि म्हणून इतके दिवस आपण वेगवेगळ्या पद्धतीनं मोठ्या मोठ्या लोकांना विनंती करायचो, CSR मधनं निधी आणण्याचा प्रयत्न करायचो, परंतु मी मागणी लोकांची वाढत गेली. वाकीच्या तलावात असेल, बोरकरवाडीच्या परिसरामध्ये असेल, तरडोलीच्या परिसरामध्ये असेल, मोरगावच्या परिसरामध्ये असेल, अशा पद्धतीने ती मागणी वाढत गेल्यामुळं मला शेवटी या निर्णयाप्रती यावं लागलंय. आणि त्याच्याबद्दलची विस्तृतपणे माहिती मी त्या सभेमध्ये देईन. उद्याच्याला मी एक सोमवार जरी असला तर 1 वाजता बारामतीमध्ये, ठिकाण कुठं ठरलं उद्या 1 वाजता? पाटस रोडच्या वृंदावन गार्डनमध्ये जेवढे आपले बूथ कमिटीचे मेंबर आहेत, ज्या आपल्या महिला, युवक, युवती सगळे सेलची कार्यकारिणी आहे, राष्ट्रवादीचे शहराचे ग्रामीणची कार्यकारिणी आहे, जेवढे आपले आजी माजी सन्माननीय पदाधिकारी आहेत, जिल्हा परिषद, तालुका पंचायत, छत्रपती कारखाना, माळेगाव कारखाना, सोमेश्वर कारखाना, बारामती बँक, PDCC bank, त्याच्यामध्ये खरेदी विक्री संघ, दूध संघ, मार्केट कमिटी, या ज्या काही आपल्या संस्था आहेत त्या संस्थांच्या अनेक मान्यवरांना सर्वांना त्या मीटिंगच्या निमित्तानं यावं. त्याच्या निमित्तानं देखील साधारण काय काय योजना मी आता, अरे थांबा रे जरा, लक्षात आलेलं आहे, बसा जरा. हा वादा कुठं लोकसभेला गेला होता कुठं?